लोक काय म्हणतील याचा विचार जर या तरुणाने केला असता तर तो आज चर्चेत आला नसता आणि तो पुढेही गेला नसता. पण Dnyaneshwar Gawde या तरुणाने लोकांचा विचार न करता, कमीपणा न ठेवता कष्ट केलं आणि लाखो रुपये कमावलेत. ही त्याची सुरुवात असली तरी ती त्याच्यासाठी लाख मोलाची आहे आणि त्या शेतकऱ्याला मालामाल करणारी गोष्ट आहे त्याने कष्टातून पाळलेली एक शेळी. आपण आजपर्यंत बैल, गाय, म्हैस, घोडा यांची किंमत लाखात ऐकली असेल, पण एका शेळीची किंमत 1,51,000 रुपये ऐकून नवलच वाटेल, पण हे खरं आहे. Dnyaneshwar Gawde या जिद्दी तरुणाने आपली एक शेळी 1,51,000 रुपयांना विकली आहे. विलास समगीर आणि महेश समगीर यांनी ही शेळी खरेदी केली आहे आणि या गोष्टीची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे.
त्या एका फिमेलपासून मी जवळजवळ आता 15-16 फिमेल माझ्या फार्मवर आहेत आणि त्याची पिल्लावळ चांगल्या पद्धतीने माझ्या फार्मवर झालेली आहे. त्यामुळे माझा फार्म आता यशस्वी होत आहे आणि परवाच माझ्या फार्मवरून एक चांगल्या प्रकारची विक्री झालेली आहे. एक फिमेल, एक गाभण फिमेल मी 1,51,000ला दिली. त्याचबरोबर त्याच्याबरोबर एक छोटीशी एक दुसरी फिमेल पण सुद्धा दिली. टोटल व्यवहार हा 2,11,000 रोख रक्कम देऊन माझ्याकडून घेऊन गेले. मी त्यांचं पूर्णपणे आभारी आहे. त्याचबरोबर हा व्यवसाय करताना प्रथम भरपूर अडचणी आल्या. लोकांची बोलणी, लोकांची ठुमणी हे सर्व ऐकून मनाला खूप वेदना होत होत्या. पण त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करून मी माझं काम आणि माझ्या शेळ्या यांचं चांगल्या पद्धतीने संगोपन करून मी यशस्वीरित्या पार पडलो.
4 वर्षांपूर्वी कोल्हापुरातील दाटे येथील Dnyaneshwar Gawde या तरुणाने कर्ज काढून आफ्रिकन बोर शेळीचा व्यवसाय सुरू केला. पत्नी ज्ञानेश्वरी हिच्या सहकार्याने सुरू केलेल्या या व्यवसायात ते आज लाखोंची उलाढाल करतात. 3 शेळ्या आणल्या, त्यापैकी केवळ 2 जगल्या, पण उरलेली एक शेळी आणि एका बोकडापासून आज त्यांच्याकडे 15 ते 16 शेळ्या आहेत आणि त्यांची एक शेळी लाखात विकली जाते. सुरुवातीला सगळ्यांनीच नावं ठेवली होती, पण खचून न जाता संयम आणि कष्ट करण्याची तयारी दाखवून गावडे दाम्पत्याने सर्वांसाठीच आदर्श घालून दिलाय. शेतीला असाच पूरक व्यवसाय योग्य पद्धतीने केल्यास शेतकऱ्याला नक्कीच त्याचा फायदा होतो, त्याचं हे उत्तम उदाहरणच म्हणावं लागेल. त्यांचा हा व्यवसाय नक्कीच वाढत राहो आणि आणखीन तरुण शेतकऱ्यांना यापासून प्रेरणा मिळो अशीच लोकमतला अपेक्षा आहे. या एका तरुण शेतकऱ्याच्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं असतील ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही प्रेरणादायी स्टोरी नक्की शेअर करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.